वरदलक्ष्मी व्रत हे एक महत्त्वाचे व्रत आहे, जे प्रामुख्याने श्रावण महिन्यात केले जाते आणि हे व्रत माता लक्ष्मीला समर्पित आहे. आणि या व्रताने सुख समृद्धी, ऐश्वर्य प्राप्त होते. शिवाय कुटुंबात स्नेहभाव आणि ऐक्य वृद्धिंगत होतं. त्याचबरोबर मुलांनाही सुख प्राप्त होतं असं म्हणतात, अशी मान्यता आहे. कधी कधी काय होते, आपण कष्ट अफाट करतो पण त्या मानाने पैसे कमी मिळतात, तर कधी पैसे पुष्कळ असतात पण त्या मानाने सुख मिळत नाही. आणि जरी सुखे पुष्कळ असली तरी पण मन शांत नसते, चित्तास समाधान मिळत नाही. जेवढी पैशांची आवक तितकीच जास्त व्यसने व संकटे जास्त. या प्रकारचे लक्ष्मीचे खेळ हे सतत चालू असतात. त्यामुळे शास्त्रानेही या सर्व प्रकारांना अनुलक्षून लक्ष्मीची विविध व्रते सांगितली आहेत. त्यांपैकी एक व्रत म्हणजे वरदलक्ष्मी व्रत होय. तुम्ही पाहिले असेल, आपण भरपूर कष्ट करून भरपूर पैसे मिळवतो, पण महिन्याच्या अखेरीस काहीही शिल्लक राहत नाही. जे काही कमावलेले असते, जे पैसे कमावलेले असतात ते कसे आणि कधी खर्च होतात ते कळत देखील नाही. अशा वेळी लक्ष्मीचा वरद हस्त असणे आवश्यक आहे. ही वरदलक्ष्मी आपल्याकडे कायम राहावी असे प्रत्येकाला वाटत असते. यासाठीच शास्त्रात वरदलक्ष्मी व्रत सांगितले आहे. मनोभावे तुम्ही जर हे व्रत केलात तर वरदलक्ष्मीचे वरदान तुम्हाला नक्की मिळेल. तुमच्याही आयुष्यात संतती, संपत्ती कशाचीही कमी पडणार नाही. यावर्षी देखील शुक्रवारी 8 ऑगस्टला वरदलक्ष्मी व्रत आहे. प्रत्येक भागामध्ये पूजा करण्याची पद्धती ही वेगळी असू शकते. वरदलक्ष्मी व्रत पूजेसाठी लागणारे साहित्य: माता वरदलक्ष्मीची मूर्ती, फुलांचा हार, कुमकुम, हळद, चंदन पावडर, विभूती, काच, कंगवा, फूल, सुपारीची पाने, पंचामृत, दही, केळी, दूध, पाणी, अगरबत्ती, कर्पुरी, छोटी पूजेची घंटा, तेल, दिवा इत्यादी साहित्य पूजेसाठी आवश्यक आहे. आता पूजा करण्याची पद्धत. या दिवशी सकाळी लवकर उठून उपवास करावा लागतो. घराची साफसफाई करून, आंघोळ करून, गंगेच्या पाण्याने पूजास्थानाची स्वच्छता करून माता लक्ष्मीच्या मूर्तीला नवीन वस्त्रे, दागिने आणि कुंकुम यांनी सजवा. माता लक्ष्मीची मूर्ती फरशीवर किंवा आपण चौरंगावर ठेवतो. चौरंगावर ठेवून पूर्व दिशेला गणपतीची मूर्ती ठेवून पूजेच्या ठिकाणी थोडे तांदूळ पसरावे.
एक कलश धान्याने भरून एका भांड्यात ठेवावा. त्यानंतर कलशाभोवती चंदन लावावे. सुपारी, नाणे, आंब्याची पाने इत्यादी कलशाजवळ ठेवा. त्यानंतर नारळावर चंदन, हळद, कुंकू लावून कलशावर ठेवा. ताटात लाल वस्त्र, अक्षता, फळे, फुले, दुर्वा, दिवा, धूप इत्यादींनी लक्ष्मीची पूजा करावी. मातेच्या मूर्तीसमोर दिवा लावावा आणि वरदलक्ष्मी व्रताची कथाही वाचावी. काही ठिकाणी वरदलक्ष्मीला वरलक्ष्मी असेही म्हणतात. पूजा संपल्यानंतर महिलांना प्रसाद वाटप करावा. या दिवशी उपवास हा निष्फळच करावा. आरती रात्री करावी. हे व्रत केल्याने लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. दुसऱ्या दिवशी सकाळी आपली रोजची देवपूजा करून मग देवीला नमस्कार करून हळदी कुंकू लावून दूध, साखर किंवा खीरचा नैवेद्य दाखवून उद्यापन करायचे आहे. माता वरदलक्ष्मी कायम आपल्यावर प्रसन्न राहावी म्हणून काही उपाय पुढील प्रमाणे आहेत. 1. वरदलक्ष्मीचे व्रत करणाऱ्या लोकांनी संध्याकाळी व्रताची पूजा केल्यानंतर 5, 7 किंवा 11 मुलींना भोजन द्यावे. जे व्रत करत नाहीत त्यांनीही अविवाहित मुलींना गोड जेवण द्यावे. जेवणात खीर आणि साखरेची मिठाई जरूर खायला द्या. मुलीला तिच्या क्षमतेनुसार दान आणि भेटवस्तू देखील द्याव्यात. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमच्या मनोकामना नक्कीच पूर्ण करेल. 2. संध्याकाळी हातात सुपारी आणि तांब्याचे नाणे घेऊन पिंपळाच्या झाडावर जा आणि आपली इच्छा सांगून ते नाणे आणि सुपारी झाडाला अर्पण करा. दुसऱ्या दिवशी सकाळी तेच पिंपळाचे पान आणा आणि तुमच्या दुकानात किंवा आस्थापनेच्या सीट खाली ठेवा. असे केल्याने तुमचा व्यवसाय वाढू शकतो. 3. या दिवशी संपूर्ण घराच्या प्रत्येक कोपऱ्यात जाऊन लक्ष्मीला प्रिय असलेल्या शंखाचा आवाज करा, म्हणजेच शंखनाद करा. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होण्यासोबतच देवी लक्ष्मी देखील प्रसन्न होते आणि धनाची प्राप्ती होते. 4. वरदलक्ष्मीची व्रतपूजा केल्यानंतर एका लवंगाची जोडी लाल कपड्यात बांधून घरात धनाच्या ठिकाणी ठेवा. तुमच्या संपत्तीत कधीही कमतरता भासणार नाही. असे केल्याने घरात नेहमी माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहील आणि सगळ्यांना सुख मिळेल. मंडळी, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.